नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे महादेवाचा वार सोमवार आणि छान अशी दिवसाची सुरुवात तर झालेलीच आहे. दुपारचे वाजलेले आहेत 3. तर आमच्या इथं एका ताईंनी मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम ठेवला होता. तर सर्व मैत्रिणी दुपारचं जेवण करून आम्ही तिकडंच चाललेलो आहोत, बघू शकता. आणि हा आमच्या कॅन्टमधील व्ह्यू आहे. ऊनसुद्धा बघू शकता, दुपारचे 3 वाजलेले आहेत, भरपूर असं पडलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये बघत आहात, या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत. UP, Bihar, Haryana या साईडच्या मैत्रिणी आहेत, सगळ्या खूप छान आहेत. आणि कुठेही जायचं झालं तर आम्ही सर्व एकत्रित मिळूनच असं जात असतो. आणि ऊन तर एवढं लागत आहे, यांना व्हिडिओमध्ये यायला खूप लाजत आहेत म्हणून असं एकमेकींना ओढाओढी सुरू आहे. बघू शकता, व्हिडिओ बनवते म्हणून व्हिडिओमध्ये यायला खूप लाजतात. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये तर माझ्या मैत्रिणी येतच राहतील. तर आमच्या मंदिराकडची ही रस्ता आहे, आम्ही सगळ्या मंदिरामध्ये चाललेलो आहोत. आणि मंदिरामध्ये खूप छान असं लेडीज भजन गातात, इतकं छान भजन गातात. आपल्याकडे विठ्ठल आणि रुक्माईचे भजन कीर्तन, नंतर आपण महादेवाचे सगळ्याच देवी देवतांचे भजन गात असतो, तसंच यांचंही आहे. फक्त एवढंच की हिंदी लँग्वेजमध्ये गातात, पण खूप छान गातात. देव तर सगळे एकच आहेत, प्रत्येकाची श्रद्धा, आस्था आणि भक्ती वेगवेगळी आहे. कारण आपण मनापासून जितकी भक्ती देवांवर करल, श्रद्धा करल, तितकंच आपल्याला फळ हे भेटतच असतं. तर असंच एका ताईंनी मंदिरामध्ये मागणं मागितलं होतं आणि त्यांचं ते मागणं जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. म्हणूनच त्या ताईंनी आज मंदिरामध्ये छान असं कीर्तन ठेवलेलं आहे. तर पुढचा व्ह्यू तर तुम्हाला दिसणारच आहे. ही आमच्या मंदिराची जी मेन एंट्री आहे ती आहे, बघू शकता. आत्ता सध्या पानं वगैरे सगळ्या झाडांची इतकी गळत आहेत की सगळीकडे पानच पानं झालेले आहेत. तर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत, बघू शकता. हे आमचं मंदिर आहे युनिटचं, इथंच आमची पूजा वगैरे सर्व फॅमिली एकत्र येऊन केली जाते आणि खूप छान मंदिरामध्ये आल्याच्या नंतर वाटतं. तर इथे आम्ही सगळ्या आलेलो आहोत मैत्रिणी. जसं जसं काम आवरेल तसं थोड्या थोड्या मैत्रिणी येत आहेत. तर इकडे बघू शकता, भजन वगैरे जे आहे, कीर्तन आहे, त्याला इथे सुरुवात झालेली आहे. खूप छान भजन गातात, कीर्तन गातात महादेवाचं.
मारुतीरायांचं, शंकर पार्वती, महाकाली देवीचं आणि जे श्रीकृष्ण भगवान आहेत त्यांचं इथं भजन गायलं जातं आणि सगळं हिंदी लँग्वेजमध्ये गातात या लेडीज. खूप छान असं भजन गातात. आणि इकडं सिंदूर वगैरे लावून सगळ्यांना एक एक बांगडी देण्याची प्रथा आहे. तर सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून इकडं या ताई सगळ्यांना एक एक बांगडी देत आहेत. आणि यांचीच मान्यता जी आहे, जे मागणं मागितलं होतं ते पूर्ण झालेलं आहे. आणि यांनीच आज इथं मंदिरामध्ये भजन कीर्तन ठेवलेलं आहे. इतकं छान लेडीज ज्या आहेत ना, ढोलकसुद्धा वाजवतात, खूप छान वाजवतात. आणि जवळजवळ 4 ते 5 तास भजन हे इथं गायलं जातं. प्रत्येकीला गाता येतं, कोण अशी लेडीज नाही की तिला भजन अजिबात गाता येत नाही. खूप छान असं कीर्तनात गाणी जी गायली जातात ते गातात या लेडीज. आणि इकडे बघू शकता थोडासा आमच्या मंदिरामधील तुम्हाला व्ह्यू दाखवते. इकडे लेडीज आलेले आहेत, खूप मोठा परिसर आहे आणि मंदिराच्या बाहेर सुद्धा खूप मोठा परिसर आहे, तेवढाच आतमध्ये सुद्धा आहे. आणि ते एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे आणि मारुतीराया भगवान श्रीकृष्ण यांचं मोठं मंदिर आहे. तर खूप मोठं आणि छान असं मंदिर आहे. तर इकडे माझी ही मैत्रीण आहे, ही बघू शकता जो ढोलक आहे तो किती छान असा वाजवते, एकदम तालबद्ध असा ढोलक आहे, खूप छान असं वाजवते. इतकं छान लेडीज भजन वगैरे गातात ना, खूप छान वाटतं. ऐकलं की असं वाटतं की भजन आपल्याला तर येत नाही, पण यांचं ऐकावंसंच वाटतं. तर हा एक छोटासा मंदिरातील भजन गात होत्या त्याचा व्ह्यू आहे. आणि ही माझ्या मैत्रिणीची आई आहे, ह्या सुद्धा भजन गातात. तर या 2 दिवस झाले आलेले आहेत इकडं त्यांच्या मुलीकडे, तर त्यांना सुद्धा माझी मैत्रीण घेऊन आली होती. तर या सुद्धा भजन गात आहेत, बघू शकता खूप छान असं भजन लेडीज गातात. आणि याच्यानंतर सगळ्या मैत्रिणींनी छान असं भजन वगैरे गायलेलं आहे. दसऱ्यामध्ये सुद्धा 9 दिवस इतकं छान असं इथं भजन लेडीज करवतात. प्रत्येकीच्या घरी एक एक दिवस असतं आणि प्रत्येकीच्या इच्छेनुसार मंदिरामध्ये सुद्धा ठेवतात. तर प्रत्येकाच्या घरी आणि मंदिरामध्ये रोज भजन असतं 9 दिवस. खूप छान असं लेडीज भजन करतात. याच मंदिरामध्ये भजन केलं जातं. याच्याशिवाय जे महाप्रसाद असतो ते सुद्धा नवरात्रीमध्ये इथंच केलं जातं. खूप छान असं प्रत्येक जे सण आहे ते फॅमिलींसोबत साजरे केले जातात. एवढंच की जे फौजी लोक आहेत त्यांना भेटत नाही, कारण प्रत्येकाची ड्युटी असल्यामुळं त्यांना वेळ भेटत नाही. तर लेडीज अशा पद्धतीने प्रत्येक सण सेलिब्रेट करत असतात.
मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Pushpa's Kitchenवरती एक वेळ नक्की भेट द्या आणि एक वेळ चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ असेच पाहायला भेटतील. तर आज माझ्याकडे केकची वगैरे काही ऑर्डरही नव्हती, तर आज मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आम्ही सर्व मैत्रिणी मंदिरामध्ये भजन कीर्तन करण्यासाठी गेलो होतो, त्याचाच हा व्हिडिओ मी आज शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या आर्मी कॅम्पमधील ज्या लेडीज आहेत, कोणी ढोलक वाजवलेला आहे तर कोणी भजनसुद्धा छान असं गायलेलं आहे, तर तेही तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून एक वेळ नक्की सांगा. आणि इकडे बघू शकता हा मंदिरामधील व्ह्यू आहे. हे आमचं राधाकृष्ण आणि हनुमानांचं मंदिर आहे, समोर महादेवाचं मंदिर आहे छोटंसं. आणि याच्यानंतर सर्व मैत्रिणींनी भजन कीर्तन वगैरे इथं करून घेतलेलं आहे. आणि आता आरती राहिलेली आहे, तर आरतीसाठी आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत. तर इकडे बघू शकता आरतीला सुरुवात झालेली आहे. यानंतर आरती सगळ्यांनी करून घेतलेली आहे. आरती वगैरे झाल्याच्या नंतर सर्वांना ताईंनी प्रसाद वगैरे देऊन छान असं इथं एक 3 तासाचा भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम झालेला आहे. खूप छान वाटलं मंदिरामध्ये आल्याच्या नंतर. मैत्रिणींनो, आमच्या आर्मी कॅम्पमधील छोटे मोठे जे फंक्शन्स, डेली रुटीनमधील ज्या काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगत असते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत जा. तर इथे भजन कीर्तन झालेलं आहे छान असं 3 तासाचं आणि आम्ही सर्व मैत्रिणी घरी निघालेलो आहोत. भेटूयात लवकरच. धन्यवाद.